नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला ब्लॉग होणार आहे आई जोगेश्वरीची जी पालखी असते दरवर्षी मानाची, त्या माल पालखीचा आजचा ब्लॉग होणार आहे. तर पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. आजची आता आपली पालखी असते ती तीन दिवस असते, म्हणजे आता नागोठण्यात म्हणजे नागोठणे गावात निघेल ती प्रत्येक आळीमध्ये जाते पालखी. आता ते आपल्या आळीमध्ये खडक आळीमध्ये तिसऱ्या दिवशी येते, लास्टच्या दिवशी येते. मग आपल्या गावात एक मंदिरात जाते. म्हणजे आजचा आपला पहिला ब्लॉग आहे, part one आहे ब्लॉगचा. तर मंदिरात आपण पालखी निघताना तुम्हाला दाखवतो आणि पोलीस स्टेशनपर्यंत पालखी जाईल तिथपर्यंत तुम्हाला ब्लॉग दाखवतो. आणि त्यानंतर पुढचा ब्लॉग आपण डायरेक्ट आपण खडागाळी जेव्हा पालखी येईल तेव्हा कंटिन्यू करू, त्यामुळे तोपर्यंत ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. मित्रांनो, आता आम्ही आलो होतं देवळात, दाखवतो रांगोळी वगैरे.
मित्रांनो बघू शकता इथं सुंदर अशी रांगोळी वगैरे काढलेली आहे भक्तांनी, आई जोगेश्वरीच्या भक्तांनी सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. मग आपण देखील गेलो मंदिरात आणि आई माऊलीचं घेतलं दर्शन. आई माऊलीचं दर्शन घेऊन मग आपण ब- बघायला लागलो जे पारंपरिक नृत्य आले, नृत्य करण्यासाठी महाडवरून लोकं आली होती, त्यांचं नृत्य बघितलं. पारंपरिक नृत्य बघितल्यानंतर मग देवीची आरती झाली आणि देवीची आरती झाल्यानंतर आई आई जोगेश्वरीची आरती झाल्यानंतर आपली नंतर देवीचा मुकुट असतो, तो मुकुट पालखीत बसवण्यात आला आणि नंतर आई जोगेश्वरी भक्ताच्या अंगात येऊन तो मुकुट उचलून पालखीत ठेवण्यात येते आणि पालखीत ठेवल्यानंतर आई आपली जोगेश्वरी आई सर्व भक्तांच्या दरवाजापर्यंत म्हणजे दारापर्यंत आशीर्वाद देण्याकरिता जाते. हे तीन दिवस म्हणजे अतिशय सुख सुखदायक आणि न- कुठल्याच प्रकारचं टेन्शन न घेता प्रत्येक भक्त नागोठण्यातला न निस्वार्थपणे आनंद घेत असतो या पालखीचा. आणि या भक्तिमय वातावरणात आपण सुद्धा सामील होतो या व्लॉगच्या साह्याने. आणि नंतर पालखीत वगैरे मुकुट बसवल्यानंतर पालखीला हार वगैरे घातल्यानंतर मग आपण पण गेलो पाया पडायला. आपण पाया पडल्यानंतर मग पुढचं तुम्हाला दृश्य दाखवतोच मी की आता पालखी निघेल. पालखी निघाल्यानंतर जाईल पोलीस स्टेशनपर्यंत. तर आपला हा ब्लॉग असा छोटासा तसं बघायला गेलं तर मिनी ब्लॉगच होणार आहे आपला. आता थोड्या वेळातच निघेल पालखी. इकडे सगळे भक्त वगैरे पाया वगैरे ओटी वगैरे भरतायत. ओटी वगैरे भरल्यानंतर आपली देवीची पालखी निघेल भक्तांच्या आळीत, म्हणजे जे आपले आपल्या नागोठण्यात नऊ आळ्या आहेत, नऊ आळ्यांमध्ये जाईल. एक एक आळ्यामध्ये असे असे सलग तीन दिवस आपली पालखी चालते आपल्या खडकाळीत. म्हणजे मी जिथं राहतो खडकाळीत, खडकाळीत लास्टच्या दिवशी पालखी येते. म्हणजे आता इथनं निघले पालखी ती म्हणजे ना खडकाळीतून मंदिरपर्यंत आपल्या खडकाळीचा मान असतो लास्टचा. सगळं आळण झाल्यानंतर आपल्या खडकाळीत पालखी येईल. तो आपला मेन ब्लॉग येणार आहे. तो मेन ब्लॉगामध्ये मी शूट करीन, तोपर्यंत हा ब्लॉग एन्जॉय करा. तो ब्लॉग आपला मेन असणार आहे. हा जरा छोटा ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग. आणि नंतर जो आपला ब्लॉग आहे ना, जो आपल्या आळीत जेव्हा पालखी येईल तो पूर्णपणे दहा वीस मिनिटाचा ब्लॉग असेल, तेव्हा ते एकदम राडाच करू आपण वन साईड. आता सध्या आपण पालखीच्या पाया वगैरे पडलो, दर्शन वगैरे घेतलं आणि नंतर आता चला मग आम्ही, तुम्ही पण एन्जॉय करा ब्लॉग, मी पण एन्जॉय करतो, लावतो सॉन्ग.
आईचा माझे सोहला गाजे चैताचे पुनवेला, आईचा माझे सोहला गाजे चैताचे पुनवेला. हे बँड काय वाजतो आईचे पालखीला, यो बँड काय वाजतो आईचे पालखीला.
मित्रांनो, आई माऊलीच्या भक्तांची गर्दी बघा. पहिला दिवस आहे पालखीचा आणि इतकी प्रचंड गर्दी. सगळ्यांना माहीत असते की आपल्या आळीत सुद्धा पालखी येणार आहे, तरीसुद्धा प्रत्येकजण आईचं दर्शन घेण्यासाठी पहिल्या दिवशी असू दे किंवा सलग तीन दिवस ज्या ज्या आळीमध्ये पालखी असेल त्या त्या आळीमध्ये खास तो पालखी बघण्या जातो, बघण्यासाठी जातो, नाचण्याकरता नाही. कारण त्याला माहिती आहे आपण नाचू, आपण आपल्या आळीत काय काय जण नाचतात सुद्धा, पण प्रत्येकाला माहीत असतो की आपल्या पालखी येणार आहे. पण आई माऊलीची जी ओढ असते किंवा असे जे अशी एक ओढ असते आपल्या मनात की बाबा आई माऊलीची आपली पालखी आपल्या आळीत कधी येते आणि आपण कधी आई माऊलीच्या आई माऊलीच्या पालखीला खांदा लावतो आणि आशीर्वाद घेतो आई माऊलीचा.
ज्यासाठी केला होता आठ तास दरवर्षीप्रमाणे हावरेगिरी सिद्ध करताना.
ब्लॉग बिगडायला बरोबर चेष्टा करशील.
मित्रांनो, लहानापासून सवय होती पालखीला आहे ना इथं ग्रामपंचायत जवळ हा मट्टा किंवा ज्यूस देण्यात दे द्यायचा. आता ते लहानपणी ठीक होता आणि आता पण हावरेगिरी आम्ही सोडली नाही.
भीती कराची नाही. हे निघे पालखीन बसून आई, माझे गावाची लई पुण्याई, तिची कृपा आम्हावर राही, आम्हा भीती कराची नाही. चला चला बाई करूया घाई, उशीर लई झाला. चला चला बाई
हा बघा, समाजसेवक तन्मय मोरे मोरे ना तन्मय मोरे.
करूया घाई, उशीर लई झाला. हे बँड काय वाज.
मित्रांनो, आता पालखी पोहोचलेली आहे ग्रामपंचायत इथं. ग्रामपंचायत इथनं पालखी जाईल बंगल्यात. तर आजचा ब्लॉग इथेच एंड होतोय. आता एक दुसरा ब्लॉग आहे आपल्या खड्याकडे पालखी आल्यानंतर, तो त्यापर्यंत बाय बाय.
खतम, bye bye, tata, good bye.